तर मंडळी रामराम, मी ASHISH INGLE आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून जोरदार स्वागत करतो. तर मंडळी आजचा ब्लॉग तुमच्यासाठी खूप लय खतरनाक आणि तुमच्या खूप जास्त कामाचा आहे. आजचा ब्लॉग तुम्ही पूर्ण पहा, कारण <clears throat> तर मंडळी पाणी चालू आहे, तर आपण रूमच्यात जाऊन ब्लॉग काढू. तर पहिले आजचा ब्लॉग अशासाठी आहे की सरकारनं नेमकीच जे घोषणा केली आहे, म्हणजे आजचा ब्लॉग आहे हा माया 2 तारखेचा, पण सरकारनं 2-3 दिवस 3 दिवस झाले घोषणा केली आहे, 3 सिलेंडर फ्री, 1500 रुपये पगार बायासाठी. तर त्याच्यासाठी हा आपला ब्लॉग आहे. थंबनेल तुम्ही पाहिलंच असाल. तर ह्या ब्लॉगच्यात पूर्ण पूर्ण माहिती तुम्हाला भेटून जाईल. तर ब्लॉग कंटिन्यू करा, स्किप न करता. तुम्हाला अजून काही प्रश्न असेल, काही असेल तर कमेंट करून नक्की सांगा, त्याचं उत्तर आपण आपल्याकडून झालं तर देऊन देऊ. तसं आपलं टेक चॅनल नाही, आपलं ब्लॉगिंगचं चॅनल आहे, पण ब्लॉगिंगच्या माध्यमातून जे लाडकी बहीण योजनाच्याबद्दल जे काही माहिती आहे ते तुम्हाला सांगण्यासाठी हा ब्लॉग काढला आणि त्याची म्हणजे माझ्यापासून काहीतरी मदत होऊ शकेल म्हणून हा ब्लॉग तुमच्यासाठी काढला आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करा आणि नक्की पहा. मी जातो आता खाली रूममध्ये, वरती चालू आहे पाणी, पूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सगळ्यात पहिले सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आपलं ब्लॉगिंगचं चॅनल आहे आणि असंच काही जिथे जिथं काहीतरी मदत, नवीन नवीन ब्लॉग आपण काढत जाऊ. जसं की आता हे योजनाचा ब्लॉग आहे हा, जसा तुम्हाला दाखवला, अजून कोणता, आणि बाकी आपले पर्सनल ट्रॅव्हल्स ब्लॉग हे ते चालूच राहतील, कुठं कोणत्या ठिकाणी गेलो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल नवीन नवीन ब्लॉग अपलोड केल्यानंतर. तर चला भेटू आता. चला तर मंडळी, तुम्ही थंबनेल पाहिलंच. आपण सगळ्यांना जे काही जे लेडीज लोकांना जे मुख्यमंत्र्यांना घोषणा केली 1500 रुपये महिना, 3 महिने सिलेंडर फ्री, त्याच्याबद्दल आपण माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर त्याच्यासाठी कागदपत्र काय काय पाहिजे, त्याची मुदत किती आहे, टायमिंग टेबल, हे सगळं तुम्हाला मी या आपल्या व्हिडिओच्या मार्फत, आपल्या व्लॉग मार्फत सांगणार आहे. हिला तुम्ही ओळखलंच असेल, नसेल ओळखलं तर सांगून देतो, हे आहे माझी बायको, पूजा नाव आहे. तर आमचे कागदपत्र व्हायचेच आहे, म्हणजे आमचे अजून मॅरेज सर्टिफिकेट सध्या काढलं आहे आम्ही. तर चला आता हे मुख्यमंत्र्याचे हे जे आता मी जेवढी माहिती आहे आम्हाला तेवढं मी तुम्हाला सांगत आहे, म्हणजे माहिती मी पूर्ण काढली इन्फॉर्मेशन ते तुम्हाला सांगत आहे, म्हणजे तुम्हाला काहीतरी मदत झाली पाहिजे म्हणून आम्ही हा व्हिडिओ बनवून राहिलो. तर आता हे गव्हर्नमेंटची स्कीम आहे, लोक तर ऐदी होऊन राहिले उलटी हिच्यावर. <laughs> तर हिच्यावर आपण एक व्हिडिओ बनवू नंतर, पण आता तुम्हाला जे जे लागले आहेत त्याच्यासाठी डॉक्युमेंट जे आता सध्या गव्हर्नमेंटनं स्कीम काढली आहे ना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, याच्यासाठी लागणारे पूर्ण कागदपत्रे तुम्हाला सांगणार आहे मी. तर चला
मध्ये एकदम.
सगळ्यात पहिले तर तुम्हाला सांगणार आहे 1500 रुपये प्रति महिना, त्याच्यानंतर 3 सिलेंडर फ्री. तर ह्या याच्यात 3 सिलेंडर फ्रीचा तर काही उल्लेख आहे नाही, याच्याबद्दल काही माहिती मी इन्फॉर्मेशन काढली नाही आहे. इन्फॉर्मेशन काढल्यानंतर तुम्हाला सांगणार आहे. पण आता सध्या 1500 रुपये प्रति महिन्याच्याबद्दल काही काही बाया एवढ्या तुटून पडल्या त्या पटवारीच्या ऑफिसमध्ये की काही विचारू नका, तहसीलच्यात ऑफिसच्यात, की मायले लेकरू भारी एवढी गर्दी की बस जसं का बाजार आहे एखादा आठवडी बाजार. तर तुम्हाला सांगतो, गडबड करू नका. 15 तारीख हीच फक्त मुदत नाही आहे अखेरीची, कारण मला असं वाटते माझ्या हिशोबानं दर महिन्याला 15 तारीख ही अशी मुदत आहे फॉर्म भरण्याची. तर एवढी तुम्ही गडबड करू नका, आरामशी करा, हळू करा, जसा वेळ आपल्याला भेटेल तसं करा. तर चला आपण पाहू आता पुढं. तर मंडळी, योजनेचे नाव आहे मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना. त्याच्यानंतर आपल्या राज्यात महाराष्ट्र म्हणजे याच्या आधी MP होती, तर आता आपल्या महाराष्ट्रात सुरू झाली आहे. तर सुरू केली मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे. त्याच्यानंतर 1 जुलैला सुरू झाली आहे. 1 जुलैला घोषणा केली आहे त्यांनी. जे जे लाभार्थी आहे ते फक्त आपल्या राज्यातील मुली व महिला.
महाराष्ट्रातील.
तर मुली व महिला सांगत आहे, पण मुलींना हे स्कीम लाभ घेता येणार नाही याचा, कारण मला वाटते जे जे विवाहित आहे, ज्यांचे लग्न झालेलं आहे त्याच्यासाठी हे फक्त स्कीम आहे. त्याच्यानंतर वयाची अट आहे 21 वर्षापासून पुढं, म्हणजे ते 60 वर्षापर्यंत. अर्ज ऑनलाईन करावा लागेल, ऑफलाईन फॉर्म भरून नंतर ऑनलाईन करावं लागेल. तर मला असं वाटते की दर महिन्याच्या प्रति म्हणजे 15 तारखेपर्यंत दर महिन्याला 1500 रुपये तुमचे अकाउंटमध्ये येऊन जाणार. म्हणजे याच्या माध्यमातून जे काही माहिती मी गोळा केली गव्हर्नमेंटची, त्याच्या माध्यमातून तुम्हाला सांगत आहे. जर अर्ज कुठे करावा, याच्यात असं दिलेलं आहे की स्वतः कुठेही जाऊन जिथं ऑनलाईन वगैरे फॉर्म भरतात तिथं भरू शकता. त्याच्यानंतर अंगणवाडी जे मॅडम असतात त्यांच्याजवळ, नाहीतर ग्रामपंचायत किंवा सेतू सुविधा केंद्र तिथे. तर हे जे स्कीम निघाली <clears throat> यासाठी पात्रता कोण कोण आहे, म्हणजे कोण कोण या स्कीममध्ये बसू शकते, त्याच्याबद्दल आपल्या महाराष्ट्र राज्याचे असणे, रहिवासी असणे खूप जास्त आवश्यक आहे, नंबर 1. नंबर 2, विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि इतर सगळं महिला, म्हणजे या सगळ्या महिला या स्कीममध्ये बसू शकतात. महिलेचे कमीत कमी वय 21 वर्ष आणि जास्तीत जास्त 60 वर्षापर्यंत हे अशा महिला स्कीममध्ये बसू शकतात.
आणि प्रत्येकाचे स्वतःचे पर्सनल बँक अकाउंट असणं आवश्यक आहे. नसन तर उघडून घ्या, कोणतंही बँक अकाउंट चालते. आणि वार्षिक उत्पन्न, त्या महिलेचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. त्याच्यानंतर आता आवश्यक कागदपत्रे लागणारे हे तुम्हाला सांगणार आहे. पहिले स्वतःचा आधार कार्ड, त्याच्यानंतर जन्माचा दाखला तुमच्या, किंवा जर तो नसेलच डोमेसाईल सर्टिफिकेट असेल तो, त्याच्यानंतर ग्रामपंचायतमधून रहिवासी स्वयं घोषणापत्र हे मिळते ग्रामपंचायतमधून, तर हा दाखला घेणे अनिवार्य आहे. त्याच्यानंतर राशन कार्ड आणि जे ऑफलाईनचा फॉर्म असते लाडकी बहीण योजनेचा तो फॉर्म आणि उत्पन्नाचा दाखला एक, हा पहिले आधी तलाठीचा घ्या लागेल, त्याच्यानंतर तहसीलदाराचा करा लागेल. तर हा कुटुंब प्रमुखाचा पाहिजे. तर एवढे सगळे कागदपत्र जोडणे आवश्यक आहे आणि जास्त काही गर्दी करू नका जाऊन. हे जे फॉर्म आहे, हे फॉर्म भरण्याची जे तारीख आहे 1 जुलैला घोषणा केली आहे, यांनी सांगितले 1 जुलैपासून फॉर्म भरणं सुरू होईल, पण हे सुरू झालेले नाही आहे. तुम्ही वेळोवेळी जे फॉर्म जिथं फॉर्म भरतात सायबर कॅफेवर तिथं चकरा मारत जा, म्हणजे विचारपूस करतात कोणी जाणं होतेच आपलं की झाले का सुरू, कोणी सांगतेच फॉर्म झाले का सुरू, फॉर्म झाले का सुरू. तर एकदम गर्दी करू नका, आपल्या यानं जा स्वइच्छेनं, म्हणजे वेळ असेल तसे, कारण की याची हे काही 15 तारीख याची मुदतवाढ नाही आहे, कारण 15 तारीख पक्क शक्यच नाही आहे एवढ्या मोठ्या महाराष्ट्रात 15 तारीख हे लास्ट असू शकते. आणि माझ्या मतानं असं वाटते की मी माहिती काढली इन्फॉर्मेशन, तर दर महिन्याला 15 तारीख, दर महिन्याला 15 तारखेपर्यंत आपण फॉर्म भरू शकतो आणि त्याच्यानंतर हे साईट बंद होते 15 दिवस, मग आणखी दुसऱ्या महिन्यात 15 तारखेपर्यंत हे फॉर्म भरू शकतो. तर तुम्ही इन्फॉर्मेशन काढा. तर अशा प्रकारे हे आपले लागणारे कागदपत्र आहे आणि <clears throat> काही क्वेश्चन आहेत ते ऐका. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्र ऑनलाईन फॉर्म कधी सुरू होतील? हे 1 तारखेपासून सुरू झालेले आहे गव्हर्नमेंटनुसार, पण त्याची जे ऑनलाईन साईट अजून ओपन झालेली नाही आहे, साईट बंद आहे. तर तुम्ही वेळोवेळी विचारत जा. नंबर 2, लाडकी बहीण योजना ऑनलाईन अप्लाय करू शकतो का? तर हो, लाडकी बहीण योजना फॉर्म ऑनलाईन भरायचेच आहे आणि आधी ऑफलाईन करायचा आहे, ऑफलाईन फॉर्म भेटते तो भरायचा, नंतर ऑनलाईन भरायचा. तर मुख्यमंत्री माझी लाडली बहीण योजना निवड यादी कधी लागेल? तर याच्या अनुसार अंतिम निवड यादी 1 ऑगस्ट 2024 रोजी लागणार आहे. तर माझा जन्म महाराष्ट्र बाहेर झाला आहे, परंतु लग्न संबंध महाराष्ट्रात झाले आहे, तर मी माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करू शकते का? हो, बिलकुल करू शकता, परंतु त्यासाठी तुमच्याकडे महाराष्ट्राचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमेसाईल सर्टिफिकेट असायला हवे. डोमेसाईल सर्टिफिकेट काढलं तर सगळं करता येते. नंतर पांढरी रेशन कार्ड धारक महिला मुख्यमंत्री माझी लाडली बहीण योजनेसाठी अर्ज करू शकते का?
नाही, कारण पांढरे रेशन कार्ड हे अशा व्यक्तीला मिळते ज्याचे उत्पन्न जास्तीत जास्त किंवा त्याला सरकारी नोकरी आहे आणि योजनेच्या शासन निर्णयानुसार तुम्ही अर्ज करू शकत नाही, कारण त्याला पेन्शन वगैरे सुरू असतात रिटायर झाल्यानंतरही. तर पांढरे राशन कार्डवाले अर्ज करू शकणार नाही. अविवाहित मुली मुख्यमंत्री माझी लाडली बहीण योजनेसाठी अर्ज करू शकतात का? हा प्रश्न अविवाहित मुलींसाठी आहे, तर बिलकुल नाही. या योजनेसाठी फक्त विवाहित किंवा विधवा, घटस्फोटित, निराधार महिला हेच अर्ज करू शकतात. फक्त त्यांचं वय 21 वर्षावर ते 60 वर्षापर्यंत पाहिजे. माझ्याकडे जन्मदाखला नसेल तर मी मुख्यमंत्री माझी लाडली बहीण योजनेसाठी अर्ज करू शकतो का? हो, बिलकुल करू शकता. कारण जर तुमच्याकडे जन्मदाखला नसेल तर तुम्ही अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट जोडू शकता. जन्मदाखला किंवा डोमिसाईल सर्टिफिकेट यापैकी कोणतेही एकच कागदपत्र तुम्हाला लागणार आहे. नंतर माझ्याकडे डोमिसाईल सर्टिफिकेट नसेल तर मी या योजनेचा लाभ घेऊ शकतो का? तर हो, बिलकुल करू शकता, परंतु त्यासाठी तुमच्याकडे जन्मदाखला असायला हवा. डोमिसाईल पाहून घ्या, डोमिसाईल सर्टिफिकेट जर नसेल तर जन्मदाखला असायला पाहिजे. जन्मदाखला नसेल तर डोमिसाईल सर्टिफिकेट हे असायलाच पाहिजे, नाही तर तुम्हाला जन्मदाखला हा आणणे अनिवार्य आहे. ते कुठूनही आहे आणा, तुमचा जन्म जिथं झाला तुमच्या जुन्या पिढींना विचारून तुम्ही तो पुरा सावळू सावळू आणा कुठून तरी, ते जन्मदाखला आहे ना, आणा लागेल ना, डोमिसाईल असेल. नंतर रेशन कार्डमध्ये नाव नसेल तर माझी लाडली बहीण योजनेसाठी अर्ज करू शकते का? तर नाही. जर तुम्हाला माझी लाडली बहीण योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर रेशन कार्डमध्ये नाव असणे अनिवार्य आहे. तुमचं नाव रेशन कार्डमध्ये असेल तरच तुम्ही अर्ज करू शकता. एक तर तुमचं नवीन लग्न झालेलं असेल, तुमचं नाव रेशन कार्डमध्ये नसेल तर ते नाव चढवा, नाहीतर मग तुमचं पर्सनल नवीन रेशन कार्ड काढा. दोन ऑप्शन आहेत. रेशन कार्ड असणं आवश्यक आहे. नंतर जर माझे नाव ऑनलाईन रेशन कार्डमध्ये असेल परंतु ओरिजिनल रेशन कार्डमध्ये नसेल तर अर्ज करू शकते का? हो, तुम्ही ऑनलाईन रेशन कार्डची प्रिंट काढून डॉक्युमेंटसोबत जोडू शकता आणि अर्जसुद्धा करू शकता. नंतर माझे लग्न झाले आहे, वय 21 वर्षापेक्षा कमी आहे तर मुख्यमंत्री माझी लाडली बहीण योजनेसाठी अर्ज करू शकते का? बिलकुल नाही. 21 वर्षापेक्षा जास्त वय पाहिजे, म्हणजे 21 वर्षापासून पुढे 21 वर्ष पूर्ण पाहिजे. जर तुमचं लग्न झालं असेल परंतु वय 21 वर्षापेक्षा जास्त नसेल तर तुम्ही अर्ज करू शकत नाही. अपंग महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करू शकते का? हो, अपंग महिलासुद्धा माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करू शकतात. नंतर कुटुंबातील एकापेक्षा जास्त महिला मुख्यमंत्री माझी लाडली बहीण योजनेसाठी अर्ज करू शकतात का? हो, बिलकुल करू शकतात. एका कुटुंबात जर 21 वर्षापेक्षा जास्त महिला आणि किंवा 60 वर्षापर्यंत असेल, 3, 4, 5, 6, 7, 8, 10, तर सगळे तुम्ही बिलकुल अर्ज करू शकता.
तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही पात्र, अशा प्रकारे महिला अर्ज करू शकतात. यातली काही माहिती, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलले नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. यात कमेंट करून सांगा काही तुमचा प्रॉब्लेम असेल नवीन, यापैकी काहीतरी तुमचा काही इश्यू असेल तर नक्की कमेंट करा, त्याच्यावर पण व्हिडिओ मी बनेल. मी माहिती माझ्याकडे असेल, इन्फॉर्मेशन मी काढून तुमच्यासाठी व्हिडिओ नक्की बनवेल. तर नंतर याच्या नंतर एक मी व्हिडिओ याच्यावर पण बनवणार आहे की जे गव्हर्नमेंटने स्कीम काढली 1500 रुपये प्रत्येकी, जे महिलांसाठी अर्धी तिकीट केली, यावर पण मी व्हिडिओ बनवणार आहे. कारण कुठं कुठं गव्हर्नमेंटचं पण चुकते, आपल्याचकडून घेऊन राहिले आणि आपल्यालाच देऊन राहिले अशी गोष्ट झाली आहे. तर याच्यावर व्हिडिओ बनवणार नंतर, तुम्ही नक्की पहा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर काही तुमचा प्रॉब्लेम असेल ते पण कमेंट करून सांगा. मी मॅरेज सर्टिफिकेट काढून आणला आहे, म्हणजे त्याच्यासाठी मॅरेज सर्टिफिकेटसाठी तुम्हाला काय काय लागते, म्हणजे याचा व्हिडिओ बनवायचा का कमेंट करून नक्की सांगा, त्याच्यावर पण व्हिडिओ बनवणार. पण नुकतंच मी मॅरेज सर्टिफिकेट बनवून आणलं. तर हे पहा, मी आहे कसा दिसतो आणि हे आहे डोंबली डोंबडी, माझी बायको.
मी चांगली दिसतोय.
कोण चांगलं मंडळी तुम्हीच सांगा, कोण चांगलं दिसते?
मी चांगली दिसतोय.
तर डोंबली डोंबली. तर कोण चांगलं दिसते नक्की कमेंट करून सांगा. तर हे मॅरेज सर्टिफिकेट घेऊन आता जाणार आहे सेतू केंद्रात, तिथून आधार कार्ड बनवायचं आहे. आधी आधार कार्ड बनवल्यानंतर सगळे कामं होतात, पण मॅरेज सर्टिफिकेटशिवाय काहीच होऊ शकत नाही. आधी मॅरेज सर्टिफिकेट बनवणं कंपल्सरी आहे, त्याच्यानंतर आधार कार्ड, नंतर बाकी सगळे कामं होतात. तर आधार कार्डचा हा जो व्हिडिओ मॅरेज सर्टिफिकेटसाठी काय काय लागणार आहे सर्व प्रोसेस तुम्हाला जर वाटते व्हिडिओ बनवायला पाहिजे तर कमेंट करून नक्की सांगा. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त महाराष्ट्रात शेअर करा मित्रांनो, आपल्या तुमच्या नातेवाईकाकडे, म्हणजे त्यांना माहीत झालं पाहिजे काय काय कागदपत्र पाहिजे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र मित्रांनो.
मी बाय करायची. बाय.
हा, त्याचं पण बाय घेऊन घ्या. तर आम्ही कसं वाटलो नक्की सांगा, मी डोंबले की हे डोंबली, की मी गोरा की हे गोरी.
मी गोरी, मी गोरी.
चला बाय बाय मंडळी, काळजी घ्या आपली, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. जय शिवराय.